मनात टिकलेले आहेत. काल शिवजयंती झाली. गोविंद पानसरेंचे जे पुस्तक आहे शिवाजी कोण होता, याच्या लाखो प्रती अजून विकल्या जात आहेत. म्हणून जर कुणाला वाटत असेल माणूस संपवला म्हणजे विचार संपतील, तर असं होणार नाही. त्यांनी रामाचा उल्लेख केला. जे रामाचे भक्त आहेत त्यांना ती भक्ती करण्याचा अधिकार, प्रार्थनेचा अधिकार या देशाच्या घटनेने दिलेला आहे, जी घटना आपल्याला डॉक्टर आंबेडकरांनी दिलेली आहे. पण ही रामाची भक्ती करणाऱ्यांना मी सांगतो की एकाच वेळेला रामाची आणि नथुरामची भक्ती करता येणार नाही. लोकशाही देशामध्ये प्रत्येकाला आपला विचार मांडण्याचा हक्क आहे आणि तो जपण्यासाठी मला न पटणारा विचार असेल तरी माझे प्राण पणाला लावील हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. तेव्हा आज या सभागृहामध्ये कोणाला जर मनात असा विचार असेल की वागळेचं तोंड बंद करावं तर तो काढून टाकावा. मी कळकळीची विनंती करून त्याचा काय उपयोग होणार नाही. आजपर्यंत 5, 6, 7 हल्ले झाले, पुण्याचा हल्ला 7वा हल्ला होता, तरी अजून शक्ती येते. ही शक्ती शिवाजी महाराजांची आहे, ही शक्ती शाहू महाराजांची आहे, ही शक्ती महात्मा फुलेंची आहे, ही शक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे आणि संतांच्या परंपरेची आहे की खरं हे बोललंच पाहिजे. कितीही प्रतिकूल काळ आला तरी सत्य हे सांगावंच लागेल. राजा तुझ्या अंगावर कपडे नाहीत असं एका लहान मुलाने सांगितलं होतं. त्या लहान मुलाचा साधा छोटा रोल माझा आहे, लक्षात घ्या. मी या राजाला सांगतोय वरच्या दिल्लीतल्या आणि इथल्या की तुझ्या अंगावर कपडे नाही, तुला लाज शरम राहिलेली नाही, तुला जनतेची चिंता नाही, तू खोटं बोलतोस, तू गुन्हेगारांना संरक्षण देतोस. यात काय चुकीचं बोलतोय मी? मला सांगा ना, यात मारण्यासारखं काय आहे? पण राजाचे जे गुलाम आहेत ते मारायला येतात, मारायला येतात, गोंधळ घालतात, हल्ला करण्याच्या हेतूने येतात, ठार मारण्याच्या हेतूने येतात. मरत काही मी नाही किंवा माझा विचार नाही. एक निखिल वागळे मेला तर हजारो निखिल वागळे हाच विचार मांडतील MAHARASHTRA त. या गर्दीवरून मला ही 100% खात्री आहे. मी आज या अहमदनगरच्या भूमीमध्ये आहे. सकाळी इतिहास चाळत होतो. इथल्याच तुरुंगामध्ये पंडित नेहरू होते, इथल्याच तुरुंगामध्ये मौलाना आझाद होते, इथल्याच तुरुंगामध्ये आचार्य नरेंद्र देव हे 3 वर्ष होते. लक्षात घ्या, किती मोठी माणसं या नगरमध्ये तुरुंगात होती. आणि ज्यांच्यामुळे म्हणजे जेव्हा 15 ऑगस्ट 1947 ला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा सुद्धा आचार्य नरेंद्र देव तुरुंगात होते आणि या नगरच्या तुरुंगामध्ये त्यांनी आपलं झेंडावंदन केलेलं आहे. किती मोठा इतिहास आहे या शहराला, किती मोठा इतिहास आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, याच तुरुंगामध्ये पंडित नेहरूंनी जगातला श्रेष्ठ एक ग्रंथ डिस्कवरी ऑफ इंडिया लिहिलेला आहे.
याच तुरुंगामध्ये डिस्कवरी ऑफ इंडिया पंडित नेहरूंनी लिहिला, ज्याचा अनुवाद मराठीमध्ये नाग गोरेंनी केलेला आहे आणि जो अजूनही उपलब्ध आहे. ज्या तरुण मुलांनी, ज्यांना फक्त व्हॉट्सअप वाचता येतं, त्यांनी जरा पुस्तकही वाचावी आणि तो अनुवाद कृपया वाचावा. कारण व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीत तुम्ही पडलात ना की तुमच्या मनात विषच निर्माण होणार आहे, लक्षात घ्या. ही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आहे, ही नरेंद्र मोदी आणि अमित शहानी तयार केलेली आहे, ज्यांच्या प्रमाणपत्राबद्दल संदेह आहे, लक्षात घ्या. तेव्हा कृपया आयुष्य बरं व्हायचं असेल, माझं नाही, माझं आता झालं, जवळजवळ पार लागलंय, शेवटची इनिंग चालू आहे. त्यामुळे पुण्याच्या हल्ल्यानंतर मी असं ठरवलेलं आहे की मला जे आयुष्य मिळालं पुण्याच्या हल्ल्यानंतर, जीवघेण्या हल्ल्यानंतर, त्याच्यातून मी वाचलो, हे सगळं बोनस आयुष्य आहे. यापुढे जे काही बोलायचं ते या देशासाठी, बाबासाहेबांनी या देशाला दिलेल्या संविधानासाठी आणि लोकशाहीसाठी बोलायचं, बाकी काहीच करायचं नाही. हे पोलीस इथे उभे आहेत, माझं तुमचं शत्रुत्व नाही, मला तुमच्यावर कुणाचा दबाव आहे मला माहिती आहे, कारण पोलिसात माझीच माणसं आहेत, बहुजन समाजाची माणसं आहेत. पण आज इथे आल्यावर दोन पत्र त्यांनी मला दिली. एक पत्र किरण काळेंनी वाचून दाखवलं, दुसरं पत्र मी माझ्या खिशात ठेवलं, त्यांना म्हटलं हे मी वाचून दाखवतो. कारण नगरमध्ये येईपर्यंत मला जवाहरलाल नेहरू माहिती होते, आचार्य नरेंद्र देव माहिती होतं, इथल्या सगळ्या स्वातंत्र्य चळवळीचा जुना इतिहास माहिती होता, कोणी कोणी बलिदान केलं, काय काय केलं, रावसाहेब पटवर्धन पण नगरचे हेही माहिती होतं मला, अच्युतराव पटवर्धन नगरचे हेही माहिती होतं मला, आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचा मोठा इतिहास या नगरचा एक माहिती होतं. पण आज पोलिसांनी मला एका माणसाची ओळख करून दिली ज्याच्याविषयी मला काहीच माहित नव्हतं. त्या माणसाचं नाव आहे आमदार श्री संग्राम भैया जगताप. मला माहित नव्हतं, मला पंडित नेहरू माहिती आहेत, मला आचार्य नरेंद्र देव माहिती आहेत. पोलिसांनी असं लिहिलंय, मी पूर्ण पत्र वाचत नाही कारण ते पोलिसी भाषेमध्ये आहे, ती अत्यंत कंटाळवाणी असते, ते सोडून द्या. काहीतरी हे आमदार संग्राम भैया जगताप, बघा पोलिसांची काय भाषा आहे बघा, आमदाराला पोलिसांनी संग्राम जगताप म्हणायला पाहिजे अधिकृत याच्यामध्ये, ते त्यांना संग्राम भैया म्हणतायत, हे पोलिसांचे भैया आहे ते लक्षात ठेवा. ते असं म्हणतात की या सभेमध्ये आपण तक्रारदार माननीय आमदार, माननीय पण म्हणतायत, श्री संग्राम भैया जगताप यांच्याविषयी खोटी बदनामीकारक माहिती प्रसारित करू नये. यापुढे आपल्याकडून अथवा आपल्या समर्थकांकडून अशा कुठल्याही प्रकारच्या कृत्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर आपले विरुद्ध प्रचलित कायद्याच्या योग्य त्या कलमानुसार कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल.
म्हणजे अधिकृतपणे या पत्रामध्ये संग्राम भैया जगताप हे जे कोणी महात्मे आहेत या नगर शहरातले, यांच्याविषयी बोलू नये असं सांगतायत. माझा काय विचार नव्हता यांच्याविषयी बोलण्याचा, मी तुम्हाला खरंच सांगतो. छोटा माणूस आहे, छोटाच माणूस आहे. गाव गुंड आणि गल्लीतल्या गुंडांविषयी मी फारसं बोलत नाही. मी राष्ट्रीय पातळीवरच्या आणि राज्य पातळीवरच्या गुंडांविषयी बोलतो, सर्वसाधारणपणे लक्षात घ्या. पण आता पोलीस एवढं सांगतायत तर मला बोलायलाच पाहिजे, बरोबर आहे ना? यांच्याविषयी बोलू नका, बदनामी करत. अरे ज्या माणसाची बदनामी करायची त्याला काहीतरी चारित्र्य असायला पाहिजे ना. मी तुम्हाला सांगतो, या नगर शहराचा सगळा इतिहास हा स्वातंत्र्य चळवळीचा आहे. आज सकाळपासून मी कहाण्या ज्या ऐकतोय, या नगर शहरातल्या माफियाच्या ऐकतोय. किती खून झाले, कोण वकील दाम्पत्याला पळवलं, अपहरण केलं, त्यांचा खून केला, त्यांच्यासाठी आंदोलन करणाऱ्या वकिलांवर लाठीमार केला पोलिसांनी. म्हणजे खुनी पकडायचं राहिलं बाजूला, लाठीमार पोलीस करतायत वकिलांवर आंदोलन करणारे. आणि मी याविरुद्ध बोलू नये? पोलीस सांगतायत. मला हे तोफखाना पोलीस स्टेशनला सांगायचंय, तोफखाना त्यांचं नाव आहे. तुमचा तोफखाना असेल तर माझा सुद्धा तोफखाना आहे, लक्षात ठेवा. आणि हा तोफखाना मला कुणी दिलाय माहितीये? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने. तुम्ही मला थांबवू शकत नाही. किती नोटिसा द्या, त्या कचऱ्यात जातील. उलट या नोटीसीमुळे मी तुमच्या उलटा गुन्हा दाखल करू शकतो आणि उलटा खटला दाखल करू शकतो. दर ठिकाणी अशी नोटीस देतात पोलीस. मला तुम्हाला विचारायचं का हो, तुमचे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, यांना दिली का तुम्ही कधी नोटीस की आक्षेपार्ह बोलू नका? MAHARASHTRA त एक टी राजा सिंग नावाचा आमदार येतो तेलंगणातून, अत्यंत प्रक्षोभक भाषण करतो तो. सोलापूरला गेला, अनेक ठिकाणी गेलं, आणि त्याच्याबरोबर एक नारायण राणेंचा मुलगा असतो. मी शारीरिक व्यंगावरून कोणाच्या काही बोलत नाही, तुम्ही बोलू नका, ते असभ्यपणाचे लक्षण आहे, ते आपण संजय राऊतांकडे सोपवून देऊया. मी नाही बोलत, मी माणसाच्या बुद्धीतली जी कमतरता आहे त्यावरून बोलीन, माणसाच्या असंस्कृतपणाबद्दल बोलीन. अरे ज्यांच्यावर नारायण राणे संस्कारच नाही केले ते काही बोलत गावावर फिरणार. कधी आता अशी वेळ आली आहे नारायण राणे यांच्यापेक्षा बरे असं म्हणायची, हे लक्षात घ्या. म्हणजे त्यांना लोकसभेत वगैरे उत्तर देता येत नाही सर, ते जाऊ द्या, त्यासाठी एक प्रशिक्षण लागतं.
एकेकाळी हरानारा गँगचा मी मेंबर होतो असं राणेंनीच सांगितलेलं आहे आणि बाळासाहेब ठाकरेंनी त्यांची ओळख अख्ख्या MAHARASHTRA ला करून दिलेली आहे. ते शब्द मी वापरणार नाही, पण मला पोलिसांना इतकंच सांगायचं आहे, हा जो टी राजा सिंग आहे याला तुम्ही कधी नोटिसा देत नाही, या राणेला कधी नोटीस देत नाही. आणखी 10 असे MAHARASHTRA त वाह्यात लोक आहेत, टीव्हीवर येऊन सुद्धा वाटेल ते बोलतात, भाजपचे प्रवक्ते, त्यांना कधी नोटिसा देत नाही. आणि 45 वर्ष पत्रकारितेत घालवणाऱ्या आणि प्रक्षोभक लिखाणाबद्दल किंवा भाषणाबद्दल एकही खटला नसलेल्या निखिल वागळेला तुम्ही नोटिसा देता, धन्य आहे तुमची. तुम्ही सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहात, तुम्ही दुसरे कोणी नाही. नगरचे पोलीस हे सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहेत, जसे पुण्याचे पोलीस हे सुद्धा भाजपचे गुलाम होते. पुण्याला भाजपने माझ्यावर जो हल्ला केला तो पोलिसांच्या संगनमताने केला असा मी जाहीर आरोप केलेला आहे. मी आज म्हणतो, या नोटिसा देऊन नगरच्या पोलिसांनी आपण संग्राम भैयाचे हस्तक आहोत हे दाखवून दिलेलं आहे. लाज वाटत असेल तर या नोटिसा परत घ्या, नाही तर कचऱ्याच्या पेटीत जातील, एवढंच सांगतोय. जी माणसं अख्खी, मी बोलणार आहे, मी राष्ट्रीय माफियाबद्दल बोलणार आहे, मी राज्यातल्या माफियाबद्दल बोलणार आहे, पण मला नगरच्या तुम्हा सगळ्या नागरिकांना विचारायचं आहे, एवढा माफिया माजला या शहरामध्ये, तुम्ही का बोलत नाही? तुम्हाला निखिल वागळे का लागतो? मी तर आयुष्यभर बोंबलत फिरतोय हो, काय करतील हे लोक? एकदा अरुण शौरींनी लिहिलं होतं एक्सप्रेसच्या आर्टिकलमध्ये, जेव्हा ब्रिटिश फौजा भारतामध्ये येत होत्या तेव्हा नागरिक दुतर्फा उभे राहून, दोन्ही बाजूला उभे राहून फक्त बघत होते आवासून. यातल्या प्रत्येकाने विरोध करायचा जर ठरवला असता तर ब्रिटिश फौजा तिथल्या तिथे थांबल्या असत्या, पण त्या थांबल्या नाही. ब्रिटिशांनी या देशावर 150 वर्ष राज्य केलं, याचं कारण इथला नागरिक जो आहे तो कणाहीन झाला होता. तोच नियम घेऊन तुम्हाला सांगतो, नगर एकटं शहर नाहीये जिथे माफिया राज्य करतात. आज MAHARASHTRA तल्या प्रत्येक मोठ्या शहरामध्ये ही अवस्था आहे. नगरमध्ये 3 माफिया असतील, किती आहेत? 3 आहेत ना, 4 म्हणाले. नावं मी घेत नाही, तुम्ही घ्या पाहिजे तर, कारण एकाच्या नावातून तर शिवाजी महाराजांची बदनामी होते. नावं ठेवताना आई वडिलांनी नीट विचार केला पाहिजे, मुलगा पुढे कोण होणार आहे, मोठा होणार आहे. प्रॉब्लेम आहे सगळाच.
प्रॉब्लेम आहे. एक तर तुरुंगात जाऊन बसला होता, तो आता बाहेर आलाय म्हणे. आता मी कुठच्या तरी एका नगरच्या जवळच्या गावी गेलो होतो, जिथे एक उत्तम शाळा चालते, ऊर्जा संकुल म्हणून आहे, फिरोदियांची शाळा आहे, उत्तम शाळा चालते, उत्तम शाळा. मला आमचा एक मित्र तिथे काम करतो, त्यांनी सांगितलं तुम्ही येऊन जा, मी एक तासभर तिथे होतो. इतकी क्रिएटिव्ह शाळा आहे, 7वीपर्यंतची शाळा आहे आणि इतकी मुलं क्रिएटिव्ह तिथे वागतात. हे सगळं बघताना मला वाटलं, अरे सकाळपासून बघत असलेलं, सकाळपासून ऐकत असलेलं नगर कुठे आहे आणि शाळा कुठे आहे? इथे सुद्धा विधायक होत आहे, इथे सुद्धा अनेक लेखक राहतात, इथे सुद्धा अनेक कवी राहतात, इथे सुद्धा उत्तम आर्टिस्ट राहतात. मला महात्मा गांधी आणि रवींद्रनाथ टागोरांचं एक सुंदर पेंटिंग आज नगरमधल्या एका चित्रकाराने भेट दिलं, माझं मन भरून आलं. हे खरं नगर आहे, हे खरं नगर आहे. नेहरूंचं नगर, आचार्य नरेंद्र देवांचं नगर, रावसाहेब पटवर्धनांचं नगर, अच्युतराव पटवर्धनांचं नगर, कामगार नेत्यांचं नगर, कुठे गेलं ते? आणि आपण माफियाची नावं का घेतोय सतत? आणि त्या माफियाला पोलीस पकडत का नाहीये? कारण पोलीस आणि त्यांचं संगनमत आहे. साधी गोष्ट, साधी गोष्ट आहे. माझा आमच्या पत्रकार हे सगळे आहेत, त्यांना हात जोडून विनंती आहे. अरे चौथा स्तंभ म्हणतो आम्ही, चौथा स्तंभ पत्रकारितेला. पत्रकारिता आता वाटच लागली आहे, ती सोडून द्या, पूर्ण वाट लागलेली आहे. 45 वर्ष पत्रकारितेत राहून मला असं वाटतं आपण आता मेनस्ट्रीम चॅनलमध्ये नाही, फार बरं झालंय. कारण आता मंत्र्यांचे फोन उचलावे लागतात किंवा वरतून फोन आल्यावर संपादकाचीच बदली होते. हे आम्ही गेली 10 वर्ष अनुभवत आहोत. पण नगरमध्ये निदान 10% तरी पत्रकार चांगले असतील ना? तुम्ही सगळे चांगले आहात ना? हे सगळं शूट करतायत, मग तुम्ही बोला या माफिया विरुद्ध, नावं घेऊन बोला, नावं घेऊन. या आयुष्यामध्ये मी केवळ पानसरेंचा खून नाही बघितला, मी खूप खून बघितलेले आहेत. सतीश शेट्टीचा खून आठवतोय तुम्हाला? तळेगावचा सतीश शेट्टी RTI कार्यकर्ता, त्याचाही असाच खून झाला होता. MAHARASHTRA त किती जणांना या माफियानी मारलं, पण मी म्हणतो सतीश शेट्टीच्या, पानसरेंच्या, दाभोळकरांच्या, कलबुर्गी आणि गौरी लंकेशच्या आयुष्याचं सोनं झालं. याचं कारण सत्य सांगण्यासाठी त्यांनी बलिदान केलं, ते सगळे शहीद झालेले आहेत. याबद्दल आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. आणि तुम्ही सगळे टाळ्या वाजवणारे आहात, का गप्प राहता नगर शहरामध्ये? मला तुम्हाला खरंच, मला तुम्हाला अजिबात हिणवायचं नाही किंवा काही करायचं नाही, मला हे मनापासून विचारायचं आहे तुम्हाला, का गप्प राहता?
आयफोन कोणाला मिळाला? पत्रकारांना. मी फक्त पत्रकारांची गोष्ट बोलत नाही, सगळ्या तुम्हा नागरिकांची पण बोलतोय. कारण मला असं कळलं की एवढी दहशत आहे की नगर शहरामध्ये कोणी काही बोलतच नाही. मग मी आज विचार केला, ठीक आहे बाबा, आपण थोडंसं याला एक काच आहे, ही दहशतीची जी काच आहे तिला एक दगड मारावा, थोडीशी हवा आत जाईल, थोडंसं मोकळं होईल, थोडंसं लोक बोलायला लागतील, म्हणून मी इथे आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, हे जे माफिया आहेत नगरमधले, उद्या तुमच्यापैकी कोणालाही त्रास देणार असतील तर बोलवून घ्या मला पुन्हा नगरमध्ये. आपण सगळे नागरिक मिळून इथे नगरमध्ये मोठा मोर्चा काढू किंवा पदयात्रा काढू. मी आंबेडकरांचा माणूस आहे, मी गांधींचा माणूस आहे, मी हिंसा करत नाही, मी अहिंसावादी आहे. हमला चाहे जितना होगा, हाथ हमारा नहीं उठेगा, ही आमची घोषणा होती. पण हे सुद्धा मी सांगतो, हर जोर जुल्म के टक्कर में संघर्ष हमारा जारी है. कुठे विसरला हा संघर्ष आपल्या तरुणपणचा? आता लोक म्हणतात, निखिल तुझं वय झालं, तू 60च्या वर गेलास, तू अजून रागावतोस. अरे रागवण्यासारखं तुम्ही करता तर रागवायचं नाही तर काय? तुम्हाला राग येत नाही? एका वकील पती पत्नीला पळवलं जातं, खून केला जातो, तुम्हाला राग येत नाही? SP ऑफिसवर हल्ला केला जातो आणि आरोपीला पळवून दिलं जातं, तुम्हाला राग येत नाही? मला पोलिसांना सांगायचं आहे, SP ऑफिसवर हल्ला केला एखाद्या राजकीय पुढाऱ्याच्या समर्थकांनी किंवा आमदार संग्राम भैयाच्या समर्थकांनी, तुम्हीच दिलंय नाव, मला आत्ताच कळलं, त्यांच्या समर्थकांनी, तर तुम्ही साधी तक्रार वरपर्यंत कोर्टात जाणं हेही करत नाही, मग खाकी वर्दी कशाला घालता? खाकी वर्दी त्यांनीच घालावी जो आमच्या जे एफ रिबेरोंसारखा ऑफिसर आहे. मला MAHARASHTRA तले खूप चांगले ऑफिसर्स माहिती आहे. आता या पोलीस महासंचालकाच सोडून द्या, त्या बाईवरच गुन्हेगारीचे खटले ते लक्षात घ्या. रश्मी शुक्ला ज्या आहे आत्ताच्या MAHARASHTRA तले पोलीस महासंचालक, त्यांना दुसऱ्या एका गुन्हेगार राजकारण्याने नेमलेला आहे. नाव घेऊन बोलायला मला काहीच वाटत नाही सर, मला माफ करा, माझी सवय आहे नावच घेऊन बोलायचं. मोदी खोटारडे आहेत तर मोदी खोटारडे आहेत.